त्या नीतीला काय म्हणतात? विदुर नीती नाही म्हणत, कृष्ण नीती नाही म्हणत, तर कोणती नीती? जरा कमेंट बॉक्समध्ये मांडा, बघूया. बऱ्याच वेळा त्याचा मी उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, काय माहिती आहे का, आता जे काय रणनीती आखली जाते ह्या रणनीतीमध्ये आता Uddhav Thackeray चांगल्या अगदी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. आणि हा ट्रॅप किंवा हे चक्रव्यूह कोणी रचलं आहे आणि त्या समितीने दिलेला रिपोर्ट होता तो की हिंदी भाषा आणि इंग्रजी भाषा अनिवार्य करणं, हे जनतेच्या लक्षात आणून दिलं. हे कर्मकांड कोणी केलं होतं? बाळासाहेबांना जमलं नाही, जे इतर कोणाला जमलं नाही ते Devendra Fadnavis यांनी जमवून दाखवलं, करून दाखवलं. हे उद्गार असेच नाही निघालेत मित्रांनो, ते वास्तव आहे, ते त्रिवार सत्य आहे. प्रश्न उपस्थित होणारच नाही. दोन भाऊ एकत्र येतील, दोन भाऊ एकत्र येतील, प्रश्नच निकालात काढून टाकला. डायरेक्ट इनडायरेक्टली मोघमपणे त्याचा उल्लेख मी केलेला आहे. शकुनी मामा कोण आहे? कोण आहे? कोणाचं ते वास्तव आहे? वास्तवावर बोलू काय ते. आता हे कोणाचं वास्तव आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा, लिहा आणि हे वास्तव तुम्ही शेअर करा. कळलं का? कुठलं हे वास्तव ज्याच्यावर मी बोलतोय हा अध्याय शेअर करा आणि लाईक करा. आवडला असेल तर. आवडला असेल, नक्कीच आवडला असेल, कारण मी वास्तव तुमच्यासमोर मांडलं आहे. नाही का मित्रांनो? सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कारण का बेल आयकॉन दाबलं तर काय होईल? नवीन नवीन वास्तव तुम्हाला कळेल. साधी सरळ गोष्ट आहे, आहे की नाही? मग काय करायचं? सबस्क्राईबवर करायचं आणि बेल आयकॉन दाबायचं आणि नवीन नवीन वास्तव ऐकून घ्यायचं, समजून घ्यायचं, उमजून घ्यायचं. बघा जमते काय. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आता महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, ते होऊ घातले आहेत आणि त्याप्रमाणे प्रत्येक राजकीय पक्ष संघटना कामाला लागले आहेत वेगाने. आपापले अकलेचे तारे तोडतायत, आपापली रणनीती आखतायत किंवा षडयंत्र आखतायत. आता याच्यात षडयंत्र कोण आखतोय आणि रण रणनीती कोण आखतोय ते तुम्ही समजून चुकलात असाल. कारण का कृष्णाने रणनीती आखली होती रणनीती जी आखली होती ना महाभारतामध्ये, ती श्रीकृष्णाने आखली होती, ती विदुराने आखली होती. पण षडयंत्र हे कोणी आखलं? कोणी? दुर्योधनाचे मामा. आठवते का दुर्योधनाचे मामा कोण? ते आम्ही तुम्ही मामा बनवाल मला. काय आहेत एक मामा, दुर्योधनाचे मामा आता सुद्धा आहे, अजून जीवित आहे. कोण? जे स्वतःला चाणक्य समजतात. सांगा बघू आता, ओळखाल का? जे स्वतःला जाणता राजा समजतात, ओळखलत का कोण ते? नाही ओळखलत? अरे काय तुम्ही असे असो, तर तो मामा, कळलं का? तर असे मामा षडयंत्र रचतात, कळलं का? त्या नीतीला काय म्हणतात? विदुर नीती नाही म्हणत, कृष्ण नीती नाही म्हणत, तर कोणती नीती? जरा कमेंट बॉक्समध्ये मांडा, बघूया. बऱ्याच वेळा त्याचा मी उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, काय माहिती आहे का, आता जे काय रणनीती आखली जाते ह्या रणनीतीमध्ये आता Uddhav Thackeray चांगल्या अगदी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. आणि हा ट्रॅप किंवा हे चक्रव्यूह कोणी रचलं आहे, ही रणनीती कोणी आखली आहे, ती खुद्द Devendra Fadnavis यांनी. आणि ह्या रणनीतिकारने कोणाचा आधार घेतला आहे, तो आधार कोण आहे तर Raj Thackeray. मित्रांनो, राज ठाकरेला आधार घेऊन, त्यांना सोबत घेऊन त्यांनी ही रणनीती आखली आणि त्यांनी दोन प्रश्न निकालात लावले. ते दोन प्रश्न निकालात कुठले लावलेत? मराठीचा मुद्दा, कळलं का? आणि दोन भाऊ एकत्र येणार. मराठीचा मुद्दा, मराठी भाषेचा मुद्दा, मराठी माणसांचा मुद्दा आणि दोन भाऊ एकत्र येणार, असे दोन मुद्दे निकालात काढले. आता तुम्ही म्हणाल मराठीचा मुद्दा कसा काय निकालात काढला, मराठी भाषेचा? कारण काय, कधी उठले सुटले मराठी भाषा, उठले सुटले मराठी माणूस, बस गरज समरो वैद्य मरो, गरज सम सरो मराठी मरो, गरज सरो मराठी माणूस मरो. म्हणजे काय, निवडणूक आली की मतलबासाठी, स्वार्थासाठी हे जे काय राजकारण खेळलं गेलं आजपर्यंत, ते राजकारण जनतेच्या लक्षात आणून दिलं. मित्रांनो, कसं काय आता तुम्ही म्हणाल, त्याचा उल्लेख मी यापूर्वी केलेलाच आहे, जास्त मी त्याच्याबद्दल विस्तृत तुमच्यासमोर मांडणार नाही, थोडक्यात सांगतो. थोडक्यात काय केलं, मराठीचा मुद्दा, मराठी भाषेचा मुद्दा हा कोणी निर्माण केला तर Uddhav Thackeray यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये, आणि हिंदी आणि इंग्रजी भाषा अनिवार्य करून. आता ह्याला पुढे काय द्यायची आहे, हवा द्यायची आहे, या निखाऱ्याला आग लावायची आहे. म्हणून त्यांनी काय केलं, हा जी आर पास केला.
तर जी आरमध्ये रूपांतरित केलं आणि Raj Thackeray उठले. मग Raj Thackeray ंनी त्याला विरोध केला, मग त्यांनी तो जी आर मागे घेतला, परत एक समिती बसवली. कळलं का? त्यावेळी जी समिती बसवली होती ती Uddhav Thackeray ंनी बसवली होती आणि त्या समितीने दिलेला रिपोर्ट होता तो की हिंदी भाषा आणि इंग्रजी भाषा अनिवार्य करणं, हे जनतेच्या लक्षात आणून दिलं. हे कर्मकांड कोणी केलं होतं तर खुद्द Uddhav Thackeray ंनी, आणि आता ते विरोध करायला सुद्धा सक्रिय झालेले आहेत. हे जनतेच्या निदर्शनात आणून दिलं. लक्षात आलं का? त्यामुळे Uddhav Thackeray च्या हातातला जो अजेंडा होता ना, मराठी भाषा मराठी भाषा, तो काढून घेतला. जर ह्या गोष्टीला पेटवलं नसतं ना, ह्याला जर हवा दिली नसती या निखाऱ्याला आणि आगडोंब उसळला नसता, Raj Thackeray ंनी जे खळखट्याक केलं नसतं, तर ती काय झालं असतं, तिथल्या तिथे ती जे कांड करून ठेवलं होतं Uddhav Thackeray ंनी ते तिथल्या तिथे विझून गेलं असतं. आणि परत एकदा हे Uddhav Thackeray येऊन दिशाभूल करायला लागले असते, संभ्रम निर्माण करायला लागले असते. लक्षात आलं का मराठी माणसानो, मराठी माणसाच्या लक्षात आलं का ही गोष्ट? हा मुद्दा का उपस्थित केला गेला, याला का हवा दिली गेली, त्याच्या मागचं कारण Uddhav Thackeray आंना एक्सपोज करायला. लक्षात आलं का? नाही, Raj Thackeray आंचा सुद्धा तेच आहे ना, तरीसुद्धा दगडापेक्षा वीट मऊ म्हणून Raj Thackeray. लक्षात आलं का? उद्या सकाळी तुम्हाला Raj Thackeray भारतीय जनता पार्टीच्या सोबत सुद्धा दिसतील. शेवटी ती राजनीती आहे. आता महत्त्वाची गोष्ट, दुसरी गोष्ट काय केलं, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार, एकत्र येणार, आणि Raj Thackeray आंनी ते मान्यसुद्धा केलं की आम्हाला दोघांना एकत्र आणणारे म्हणजे हे Devendra Fadnavis. इतकी वर्ष गेली, वीस वर्ष जे बाळासाहेबांना जमलं नाही, जे इतर कोणाला जमलं नाही, ते Devendra Fadnavis यांनी जमवून दाखवलं, करून दाखवलं. हे उद्गार असेच नाही निघालेत मित्रांनो, ते वास्तव आहे, ते त्रिवार सत्य आहे. आणि हे का आणलं? कारण का एकदा आणूया तरी बघूया काय करतात दोघं. कारण काय, हे जे बुद्धिजीवी होते ना, ज्यांना भाजपा नकोय, ज्यांना Devendra Fadnavis नकोय, ज्यांना नरेंद्र मोदी नकोय, असे जे बुद्धिजीवी आहेत त्याला आपण डावे म्हणतो. कळलं का? डावे, डाव्या हाताने काय धुतलं जाते माहिती आहे ना तुम्हाला? त्या हाताला, डाव्या हाताला त्यांची जागा दाखवण्यासाठी. कारण ते बुद्धिजीवी, ते विश्लेषक, ते राजकीय विश्लेषक, ते पंडित, राजकीय राजकीय पंडित येऊन येऊन आपल्या अकलेचे तारे तोडत होते गेले काही वर्ष. हे दोन भाऊ एकत्र आले पाहिजेत, हे दोन भाऊ एकत्र आले पाहिजेत, हे दोन भाऊ एकत्र आले पाहिजेत, तर ह्या महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघेल, ह्या महाराष्ट्राचं राजकारण वेगळं दिसेल, ह्या भाज भाजपाची इथून हकालपट्टी होईल.
भाजप शून्यावस्थेत येईल. हे जे अकलेचे तारे तोडत होते ना, त्यांना कुठेतरी गप्प करण्यासाठी, कळलं काय? त्यांचा हा अजेंडा आहे ना, चालवला आहे तो सारखा प्रत्येक वेळी काय तर दोन भाऊ एकत्र, दोन भाऊ एकत्र, तो काढून घेण्यासाठी, त्यांच्याकडची हवा काढून घेण्यासाठी, चला एकदाच दोन भावांना एकत्र येऊन देत आणि केलेली खेळी आहे. दोन भाऊ एकत्र आलेत, दोघं ट्रॅपमध्ये फसलेत, गळाभेट झाली. त्यानंतर Raj Thackeray काय म्हणाले, ही गळाभेट आमची फक्त मराठी भाषेसाठी होती, ना की राजकीय भवितव्यासाठी. Raj Thackeray ते स्पष्ट केलंच, राजकीय भवितव्यासाठी नाही आहे, राजकीय प्रवास करण्यासाठी नाही आहे, तर फक्त मराठी भाषेसाठी तो मुद्दा उचलण्यासाठी आम्ही एकत्र आलो होतो. विषय संपला, रात गई सो बात गई. कालची पोर वा पुराणातली वांगी पुराणात, आता त्याचा जे इथे इथे हे करायचं नाही, जिकर नाही करायचा. कळलं का Raj Thackeray काय सांगितलं? मित्रांनो, हे वास्तव आहे. कारण ह्या बुद्धिजीवींनाही माहिती आहे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येऊ शकत नाही उभ्या जन्मात. राजकीय पटलावरती एक भाऊ म्हणून ते एकत्र येतील, कुटुंब म्हणून एकत्र येतील, पण राजकीय पट पटलावरती दो दोघं एकत्र येऊ शकत नाही. कारण दोघांची विचारधारा कशी आहे, वेगळी आहे, त्याच्यामध्ये विसंगती आहे, जमीन आसमानाचा फरक आहे. आणि भले ते आलेत एकत्र राजकीयदृष्ट्या, तरी ते जास्त काळ टिकू शकणार नाही. ही वास्तविकता आहे आणि ही वास्तविकता हे बुद्धिजीवीसुद्धा समजून आहेत, ओळखून आहेत. पण काय उगाचच काड्या पेटवायच्या, काड्या घालायच्या. कारण यांना कसं आहे, दोन बायकामध्ये कसं भांडणं लावायचं, दोन व्यक्तींमध्ये कशी भांडणं लावायची. अरे संजय राऊत काय बोलले बघा तुमच्याबद्दल, त्या सुप्रियाताई काय बोलले बघा तुमच्याबद्दल, याच्या तोंडाला त्याची, त्याच्या तोंडाला त्याची, काय तो माईक लावणं. हेच उद्योग यांचे पत्रकारांचे, हे चाय बिस्कुट पत्रकारांचे, ह्या बुद्धिजीवींचे चालू आहेत गेले काही वर्ष. कारण ही ह्या लोकशाहीचा हा चौथा स्तंभ नाही आहे, आताची पत्रकारिता हा चौथा स्तंभ नाही आहे. असो मित्रांनो, तर ही जी हवा आहे ना, ही काढून घेतलेली आहे. आता आता काय होणार आहे पुढे? आता हा प्रश्न उपस्थित होणारच नाही. दोन भाऊ एकत्र येतील, दोन भाऊ एकत्र येतील, प्रश्नच निकालात काढून टाकला, विषयच निकालात काढून टाकला. लक्षात आलं का काय गंमत केली ती? आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आता काय होणार माहिती आहे काय? येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये हे जर दोन भाऊ एकत्र आले नाहीत तर विषय संपलेलाच आहे. दुसरी गोष्ट, ह्या दोन भावांना एकत्र आणल्यामुळे काँग्रेस विचलित झालं. लक्षात आलं का काय झालं? काँग्रेस विचलित झालं. कारण काँग्रेसला ते परवडणार नाही Raj Thackeray त्या महाविकास विकास आघाडीत घेऊन.
कारण काँग हे जे Raj Thackeray आहेत ते मुसलमानांच्या विरोधात आहेत, ते हिंदी भाषिकांच्या विरोधात आहेत, असा एक समज पसरलेला आहे, असा जो भ्रम निर्माण झालेला आहे. ह्या भ्रमाचा उपयोग काय होईल? त्या ह्या भ्रमाचे दुष्परिणाम ह्या लोकस महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भोगावे लागतील. कोणाला? काँग्रेसला. त्यामुळे आता काँग्रेसने सुद्धा शिवसेनेशी फारकत घेतलेली आहे आणि ते म्हणाले की आम्ही आमच्या जीवावरती आम्ही आता आमच्या जीवावरती ही निवडणूक लढवणार महानगरपालिकेची. त्यांनी ते घोषित पण करून टाकलं आणि तेच घडणार मित्रांनो. कारण जर उद्या सकाळी राज Uddhav Thackeray यांच्या सोबत जर गेली काँग्रेस तर काँग्रेसचं पानिपत शंभर टक्के आहे. आणि दुसरी गोष्ट काय झाली, यातून काय निष्पन्न झालं, आता काँग्रेस आणि उबाठा हे वेगळे लढले तर काय जाणार, जे मुसलमानांची मतं आहेत ना ते विभागणी होतील. हिंदूंची मतं नव्हे, मुसलमानांची मतं, मराठी माणसांची मतं नव्हे, मुसलमानांची मतं. कारण हिंदू आणि मराठी माणूस आता समजून उमजून चुकलेला आहे की आपल्याला उबाठाबरोबर जायचं नाही आहे आणि काँग्रेसबरोबर पण जायचं नाही. मग राहिलेली शक्ती कोणती, तर ही मुसलमानांची. आता हे Uddhav Thackeray मुसलमानांचं लागूनचालन करतातच आहेत, त्यांचं तुष्टीकरण करतातच आहेत. आता काँग्रेसच्या व्यतिरिक्त मुसलमानांनी उबाठाला स्वीकारलेलं आहे, जे आजन्मात शिवसेनेला कधीही काँग त्या मुसलमानांनी कधीही स्वीकारलं नव्हतं, असे मुसलमान आज उबाठासोबत आहेत या प्रमाणात. त्यापूर्वीसुद्धा होतेच मुसलमान शिवसेनेसोबत, पण एक टक्का दोन टक्का, एक टक्का सुद्धा नाही मित्रांनो, पॉईंट पॉईंट टक्का असं समजायला हरकत नाही, झिरो पॉईंट टक्का. पण आता अगदी ओघाने प्रेमाने त्या शिवसेनेला आलिंगन देत आहेत, लोटांगण घालतायत. कुठल्या? उबाठा. लक्षात आलं का? कारण हे सर्वे सर्वा उबाठाचे Uddhav Thackeray यांनी मुसलमानांचं लागून चालन केलेलं आहे. ते तुम्ही बघितलात वक्फ बोर्डच्या त्या निमित्ताने, या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने बघितलात तुम्ही. त्याने नव्याने सांगायची आवश्यकता नाही, त्याचं विश्लेषण करायची आवश्यकता नाही. पण आता ह्या मुसलमानांमध्ये दोफाड होतील किंवा कदाचित ते मुसलमान पूर्णपणे काँग्रेसकडे जातील आणि ठणठण गोपाळ कोण? उबाठा. म्हणजे राजकीय जे त्यांचं आयुष्य होतं त्याच्यावरती आता पूर्ण रा पूर्ण विराम लागण्याची वेळ आलेली आहे. कोणाच्या राजकीय आयुष्यावरती? उबाठाच्या. म्हणजे कोण? उ म्हणजे Uddhav Thackeray. बा नको, कारण बाळासाहेब ठाकरे त्याच्यात आपण गे मोजत नाही. बाळासाहेब ठाकरेंसारखे हिंदू हृदय सम्राट ना होणे शक्य आहे, कारण त्यांचा शब्द हा शब्द होता, त्यामुळे बा काढून टाकला.
आता ठा लागला, ठाकरे बोलल्यानंतर बाळासाहेब येतात म्हणून ठा पण काढून टाकला, नुसते ऊ राहिला. तो काय? Uddhav Thackeray, उद्धव, लक्षात आलं का? मग त्या उद्धवला काय करावं लागेल, काय परिस्थिती आली तर मोठा एक शून्य, मोठा भोपळा, शून्य अवस्थेकडे हा उ शी उ शी उ <laughs> एवढंच म्हणावं लागेल. त्या दृष्टीने, त्या दिशेने यांची वाटचाल सुरू झालेली आहे. मित्रांनो, हीच ती देवेंद्र भाऊंची रणनीती आहे. आणि आता षडयंत्र रचणारे कोण आठवलेत का तुम्हाला? आठवलेत नाही अजून आठवलेत? तो षडयंत्र रचणारा कोण तो आठवला का? त्याची नीती आठवली का? शकुनी मामा आठवेल. आता शेवटी शेवटी सांगितलं, कारण तुम्ही विसरला तर एक आठवण करून दिली, शकुनी मामा. आता हा शकुनी मामा कोण आहे महाराष्ट्रामधला ते तुम्ही आता सांगा. आता ते मी उलगडा नाही करणार, तर तुम्ही ठरवा. तुम्हाला डायरेक्ट इनडायरेक्टली मोघमपणे त्याचा उल्लेख मी केलेला आहे. शकुनी मामा कोण आहे, कोण आहे, कोणाचं ते वास्तव आहे, वास्तवावर बोलू काय ते. आता हे कोणाचं वास्तव आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा, लिहा आणि हे वास्तव तुम्ही शेअर करा. कळलं का? कुठलं हे वास्तव ज्याच्यावर मी बोलतोय हा अध्याय शेअर करा आणि लाईक करा आवडला असेल तर. आवडला असेल, नक्कीच आवडला असेल, कारण मी वास्तव तुमच्यासमोर मांडलं आहे, नाही का मित्रांनो? सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कारण का बेल आयकॉन दाबलं तर काय होईल, नवीन नवीन वास्तव तुम्हाला कळेल. साधी सरळ गोष्ट आहे, आहे की नाही? मग काय करायचं, सबस्क्राईबवर करायचं आणि बेल आयकॉन दाबायचं आणि नवीन नवीन वास्तव ऐकून घ्यायचं, समजून घ्यायचं, उमजून घ्यायचं. बघा जमते काय. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.